बाबा, माझ्याकडे तुमचं लक्ष नाहीये, लक्ष मात्र दुसरीकडे नाहीये.
हे राजा सुबाहू, अरे तू मला सांगितलंस की माझ्या कन्येचा विवाह करायचा आहे, पण मी पाहावं असं का म्हटलो?
राजकारण
कारण प्रत्यक्ष पाहावं. उच्च विद्वत्ता, बोलण्यातून नम्रता आणि माणसाच्या वागण्यात शीलता समजते. खाण तशी माती, खाण तशी माती, बीज तसं अंकुर.
अर्थातच देवर्षी,
आता परीक्षा घ्यायची आवश्यकता नाही, कारण योग्य अशा प्रकारे तू संस्कार केलायस आणि मला तरी असं वाटतं की हिचं चांगलंच होईल, हिचा फारकत योग्यच असेल असं मला तरी वाटतं.
इतरत्र कुणाचे संस्कार नाहीत, माझे संस्कार आहेत. हा देवर्षी, तुमच्या मुखातील शब्द त्रिवार सत्य आणि सत्य असणाराची पूर्ण विश्वास आहे मला.
पण हे राजा, प्रत्येक बापाला वाटत असतं की हे पराचं धन वेळी परस्वाधीन व्हावं, पण प्रत्येक माणसाला व्यक्ती स्वतंत्र आहे. त्यामुळे तू म्हणतोस की तिचं लग्न करायचं आहे, पण तिची इच्छा आहे की नाही
देवर्षी, अर्थातच माझी कन्या माझ्या शब्दाबाहेर नाही.
हे जरी सत्य असलं तरी सुद्धा बापासमोर काही बंधने असतात.
हा,
बापासमोर एखादी मुली उघडपणे बोलू शकत नाही. एक तर ते आपल्या मैत्रीसमोर बोलू शकते, नपेक्षा जवळ तिचा नातलग माणूस. पण पण
इतरत्र कुणी हे बघा देवर्षी, तुम्हाला जर असं वाटत असेल कदाचित बापाच्या धाकामुळे की बापाच्या आदरामुळे मुलगी बोलणार नसेल तर तुम्ही विचार करून बघा.
पण मी बऱ्याच जणांची बऱ्याच प्रकारे लग्न लावलेली आहे.
हा,
आता तिची नेमकी इच्छा काय आहे ते प्रथम मी बघतो आणि नंतर तुला सांगतो.
नाही, आम्हाला लग्न लावायचं पण चांगल्या प्रकारे लावायचंय.
चिंता करू नको, लग्नात लावायचंय ना, पण प्रथम तिला विचारलं पाहिजे तिला लग्न कसं करायचं आहे.
अर्थातच तुम्ही विचारा, मी बाजूला राहतो.
हे बा, आज तुझा बाप एकसारखा चिंताक्रांत आहे असं तू म्हणालीस, ते का म्हणले माहितीये?
हा,
कारण तू आता यौवनात पदार्पण केलं, त्यामुळे तुझ्या बापाला असं वाटतंय की तुझं शुभमंगल करावं, तुझं लग्न करावं.
काय बापरे.
बाप या नात्याने वाटणं साहजिकच आहे.
हा हा.
आता कसं आहे, बापासमोर प्रत्येक मुली नाहीच म्हणणार, पण प्रत्येक माणसाला व्यक्ती स्वतंत्र आहे. तुझ्या मनात असेल ते सगळं मला सांग. म्हणजे मला अनुभव असं म्हणत नाही, पण मी माझ्या परीने त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. किंवा एखादा जोडीदार तुझ्या भावी आयुष्याचा तू बघून ठेवला असशील तरी सांग, बापाची समजूत मी घालतो. किंवा तुला लग्न करायचं आहे की नाही ते सांग. लग्न करत असशील तर कसं करायचे ते मला सांग. म्हणजे हे सगळं मी जुळवून आणतो. फक्त तुझी इच्छा काय ते नेमकी सांग.
देवर्षी, काय आतापर्यंत बाबांच्या शब्दाबाहेर मी कधीही वागले नाही, पण जर का माझा विवाह करायचा बाबांनी ठरवलं असेल ना, माझ्याकडून होकार आहे, नकार केव्हाही नसणार आहे.
आज्ञा जर तुझा होकार असेल आणि जर बापाच्या इच्छेने तुला लग्न करायचं असेल तर मला एक तुला सांगायचं आहे, म्हणजे तुला सल्ला द्यायचा आहे.
असं काय सांगायचं? हा,
लग्न बरेच जण करतात, लग्न बरीच मुलं करतात, पण कधी कधी विश्वासघात पण होतो. मग मला असं वाटतं तुझी इच्छा असेल तर बापाला असं सांग, जर का माझं लग्न तुम्हाला करायचं असेल, मला करायचं नाही पण तुम्हाला जर करायचं असेल तर स्वयंवर पद्धतीने करा.
काय
पण स्वयंवर कसं? पणविरहित मनपसंत स्वयंवर.
असं?
म्हणजे तुला जो एखादा वीर त्या लग्न सोहळ्यामध्ये आवडेल, दिसेल, भावेल, त्याच्या कंठी प्रेमाची प्रेममाला अर्पण करून तू तुझ्या आयुष्याचा भावी जोडीदार मिळवून घेशील असं बापाला सांग.
हा,
पण हे मात्र मी सांगलं, हे सांगू
काय झालं? जर का माझं लग्न करत असाल तर स्वयंवर पद्धतीने माझं लग्न करा.
ए जरा थांब, जरा थांब.
काय झालं देवर्षी? स्वयंवर म्हटल्यानंतर लग्नात विघ्न आली,
नाही नाही, स्वयंवर म्हटलं की थोडाफार प्रश्न म्हणजे पण पडून येतो, कारण की आतापर्यंत इतिहास समोर आहे, ज्या ज्यावेळी स्वयंवर झालं त्या त्यावेळी काही ना काहीतरी विघ्न आलंय.
लग्नात विघ्न आलीच, कुणाचं तरी मन दुखावं. हो, लग्नात विघ्न येणारच.
अर्थात हे लग्नाचं विघ्न नको.
हो, असं मलाही वाटत.
एखादा सुंदर असा उपवर तुमच्या माहितीत असणारा, सर्वदान सर्व शक्ती त्रैलोक्यात तुमचं भ्रमण आहे, त्याच्यासाठी तुम्ही कोणतरी योग्य वर सुचवा, तिची पसंती असेल.
आता कसं आहे, मी सुचवेन पण संसार तिला करायचा आहे.
हा,
आता तिची जर तशी इच्छा असेल पण तिच्या मनाविरुद्ध मी कसा काय जाऊ?
आता स्वयंवर करणार,
आता स्वयंवर कसा? आता स्वयंवराचे बरेच प्रकार आहेत, त्यात ते नेमका स्वयंवर तुला कसा करायचा आहे?
हा म्हणजे पणाचा आणि अटीचा स्वयंवर,
हा, म्हणजे नेमका स्वयंवर तुला कसा करायचा आहे ते विचार, म्हणजे
एखादा अवघड पण ठेवावा आणि असा वीर कोणतरी नेमावा,
त्याच्यावर तोडगा काढता येईल. लागायला लागायचं.
तेव्हा तोडगा काढायचा मी तिला विचारू.
हो हो, अगोदर विचार विचार. अरे हा,
नेमकं स्वयंवर तुला कोणत्या सर्व देशीच्या राज राजे राजकुमार त्यांना निमंत्रित करायचं आणि जो जिला पसंत पडेल
लग्न मंडपात आणि जो तिला पसंत पडेल तिला ती वय.
हा बाबा.
तिला वरणार तू. म्हणजे मनात पसंतीचं स्वयंवर, पण नाही, पण नसल्यामुळे विघ्नही नाही.
म्हणजे विघ्न येण्याचा प्रश्न नाही. मला पसंत स्वयंवर मला वाटतं की मान्यता द्यायला हरकत आहे.
लग्न सुरू
तू ठरव.
म्हणजे देवर्षी तुमचं जर म्हणणं असेल,
माझं नव्हे, तिचं तिचं म्हणणं महत्वाचं आहे.
नाही तिचं म्हणणं आहेच, पण तिच्या म्हणण्यात तुमचा जर दुजोरा असेल तर मी नकारार्थी म्हणणार नाही.
आता मी काय लग्न कसंही मी येणारच.
अर्थातच बरे तुझ्या मनाप्रमाणे.
हा, बापरे, या राहिल्या तरी कुठं? अगे चला ना. मला वाटतं माझी मार्गभिक्षा करून करून या कुठंतरी लपून बसल्या असतील, पण आत्मविश्वास माझा, मला भेटल्याशिवाय माझी एकही मैत्रीण जाणारी नव्हे. पण हो, इथं आल्यानंतर माझं मन रमतं. याला कारण चारी बाजूला जर का निरीक्षण केलं असेल ना तर हे सृष्टी सौंदर्य खरोखरच. मोठमोठे वृक्ष, वृक्षाला विटत देणाऱ्या वेली केव्हा जाऊन गगनाला भिडतायत असं जणू वाटतंय. बापरे, पण आवाज आवाज तरी कुठून येऊ लागला?
अरे वा, पाहिलंच नाही या तर समोरच्या वटवृक्षावर मधुर स्वराने तर कोकिळा गायन करते. वाघ कोकिळे, तुझ्या या स्वराने जणू काही मला एक अवस वाटू लागलं. म्हणूनच या क्षणाला आर्तवाने विनंती करते, काही क्षण का असेना कुठेही जाऊ नकोस. हो, माझं गाणं ऐक. हा खरंच सांगते, माझं गाणं ऐक. मधुरा मधुरा तुम्हारी सताना, मधुरा तुम्हारी सताना.
मंजूळ स्वर, वा वा वा. मग याच मार्गाने कोण?
बापरे, पाहिलंच नाही इथं कोकिळा कुठे गेली?
मधुर मधुर
कोकिळ तर माझ्या भोवती मधुर असेल.
क्या बात.
कोणपर्यंत? बापरे, एक अनोळखी व्यक्ती आज माझ्या मार्गात असू द्या.
वा. काय हो, काय तुम्ही जात होता की काय?
हा,
काय ते स्वर!
बापरे,
मी मार्गाने निघालो होतो, पण तुमच्या स्वराच्या रोखानं इथपर्यंत आलोय. काय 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 म्हणत होता? मधुर मधुर काकी गाना.
काय ते तुम्हाला माहिती. हो, हा,
पण सांगा हो, या घनदाट अशा अरण्यात इथं कोणी नसताना एका कोकिळेप्रमाणे गायन करता, नाव काय तुमचं?
माझं नाव, हो माझं नाव वसुंधरा.
हा, काय वसुंधरा.
हा,
आवडलं, आवडलं, आपलं नाव आम्हाला आवडलं.
आवडलं? हो, तुम्हालाच काय, साऱ्यांना आवडलं.
पण खरोखरच हे वसुंधरे, पुनश्च ते गाणं मला ऐकायचंय.
काय ते? हा, काय
जर तुम्ही म्हणत असाल तर खरोखरच मी पण तुमच्या गाण्यात मोहित होऊन जाईल, मनाचं माझ्याही समाधान होईल. होईल म्हणा ना, कारण हे सुंदर असं हे आपलं रूप पाहून खरोखरच माझ्या मनाला समाधान झालं.
मुळेच नाही. हा, काय हो, माझं गाणं तुम्हाला आवडलं, मी तुम्हाला आवडले.
आ, तुम्ही आवडला, तुम्ही आवडला.
कोण हो आपण, नाव काय तुमचं?
<laughs> अहो, आम्ही दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून भृगु ऋषींचे पुत्र, नाव आमचं तृणासूर.
हा, तृणासू. नाव आपलं तृणासू. ठीक आहे, पुनश्च नमस्कार. चला म्हणते.
थांबा, यावेळी तुम्ही आम्हाला आवडला, आमचा परिचय करून घेतला. अर्थात हे सुंदर, या सुंदर अशा तुमच्या या चेहऱ्याचं अवलोकन केल्यावर असं वाटतंय आम्हाला, आम्हाला पूर्वीची आठवण झाली, पूर्वीची आठवण झाली.
असं काय वाटू लागलं? बापरे. हा.
ग साजनी तुझ्या विन कोणी, ग साजनी तुझ्या विन कोणी नाही होणार माझ्या ग साजनी.